श्री स्वामी समर्थ. उद्या दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस उद्या शनी अमावस्या आहे. या दिवशी शनिदेवाच्या पूजेसाठी आणि पितरांसाठी तर्पण श्राद्ध करण्यासोबतच गरजूंना दान करणे शुभ मानले जाते. तसेच शनिदेवाचे अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी तीळ, लोखंडी वस्तू, मोहरीचे तेल, अन्न आणि काळे कपडे दान करावे. या दिवशी प्राण्यांना त्रास देऊ नये, वृद्ध आणि महिलांचा अपमान करू नये, तसेच महत्त्वाचे कामे टाळावेत असे सांगितले जाते. शनी अमावस्ये दिवशी तीळ, लोखंडी वस्तू, मोहरीचे तेल, अन्न आणि काळे कपडे दान केल्यास शनिदेवाच्या अशुभ प्रभाव प्रभावापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. आणि या दिवशी पितरांसाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करावे असेही सांगितले आहे. गंगा किंवा इतर पवित्र नद्यामध्ये स्नान करणे या दिवशी शुभ मानले जाते आणि भगवद्गीतेचे पठण करणे अतिशय फायदेशीर ठरते. अमावस्येच्या दिवशी पिंपळ वृक्षाला दिवा लावणे, दूध, पाणी व काळे तीळ वाहणे हेही महत्त्वाचे आहे. तसेच या दिवशी काही गोष्टी आवर्जून टाळाव्यात, जसे की पशुहत्या करणे आणि मूक प्राण्यांना त्रास देणे टाळावे. तसेच आपल्या पालकांचा, वृद्धांचा आणि महिलांचा अपमान करू नये. आणि असे म्हटले जाते की अमावस्येच्या दिवशी कुठलेही महत्त्वाचे काम करणे टाळावे, कारण त्यावर नकारात्मक ऊर्जा येण्याची शक्यता असते. आता म्हणूनच आपण उद्या शनी अमावस्या दिवशी आपल्या पितरांसाठी दहीभाताचा नैवेद्य अर्पण करू शकतो. आणि अमावस्या दिवशी उंबरठ्याबाहेर आपल्याला चौमुखी दिवा लावायचा आहे. तसेच संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापूर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून ते जाळून घरामध्ये सर्वत्र फिरवायचे आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता नक्कीच दूर होईल. श्री स्वामी समर्थ.